Nagpur मध्ये Anurag ठाकूरांच्या विरोधात Congress नं आंदोलन केलं. Anurag Thakur यांनी Rahul Gandhi ना जातीबाबत प्रश्न विचारल्यानंतर Congress नं संताप व्यक्त केला. Nagpur Congress चे शहराध्यक्ष विकास ठाकरेंसह आमदार नितीन राऊत, आमदार अभिजित वंजारी देखील या आंदोलनात सहभागी झाले. Nagpur मधल्या व्हरायटी स्क्वेअर चौकामध्ये महात्मा गांधी पुतळ्याजवळ Congress चं आंदोलन सुरू आहे. Nagpur मध्ये Anurag Thakur यांच्या विरोधात सध्या Congress चं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Anurag Thakur यांनी Rahul Gandhi ना त्यांच्या जातीबद्दल प्रश्न विचारला होता, त्यानंतर त्यांच्यावर टीका झाली होती आणि आता सध्या Nagpur मध्ये Congress चं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये Nagpur Congress चे शहराध्यक्ष विकास ठाकरेंसह आमदार नितीन राऊत, आमदार अभिजित वंजारी सहभागी झाले. Nagpur मधल्या व्हरायटी स्क्वेअर चौकामध्ये सध्या हे आंदोलन सुरू आहे.
Zee 24 taas.